नंदुरबारच्या सातपुड्यातल्या बिलगावमधील बारामुखी धबधबा प्रवाहित झालाय. बारामुखी धबधबा पर्यटकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतोय. राज्यासह गुजरात आणि मध्य प्रदेशातले अनेक पर्यटक इथे गर्दी करतायत. वरून आपल्यापर्यंत ही दृश्य पोहोचवतात आमचे प्रतिनिधी सागर निकवाडे.
नंदुरबार जिल्ह्यात गेल्या अनेक दिवसांपासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे सातपुड्याचं नैसर्गिक सौंदर्य हे खुललेलं आहे. मी सध्या त्याच सातपुड्यात आहे. मुसळधार पावसामुळे अनेक नदी नाले जे सातपुड्याचे ते प्रवाहित झालेले आहे. मी सध्या उदय नदीवर आहे आणि उदय नदीला आता सध्या पूर आलेला आहे आणि या उदय नदीच्या पुरामुळे बिल सातपुड्यातील प्रसिद्ध असलेला बिलगाव धबधबा जो आहे तो प्रसिद्ध झालेला आहे. बारामुखी धबधबा म्हणून देखील याला ओळखलं जातं, त्याचं कारणही तसंच आहे. बारा ठिकाणाहून हा धबधबा जो आहे तो प्रवाहित होत असतो आणि त्यातूनच त्याला बारामुखी धबधबा असं नाव जे आहे ते देण्यात आलेलं आहे. आपण बघू शकतो पावसाचं रौद्र रूप आहे, पूर देखील आलेला आहे आणि त्यातच नैसर्गिक सौंदर्य अत्यंत आल्हाददायक वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. हा धबधबा पर्यटनाला नेहमीच आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत असतो. काही अतिउत्साही पर्यटक देखील या ठिकाणी येत असतात. अनेक घटना या धबधब्यावर घडल्या असल्या तरी प्रशासनाने खबरदारी घेण्याचं आवाहन देखील केलेलं आहे. बिलगाव धबधब्यावरनं सागर निकवाडे, Saam T V news, Nandurbar.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.